नमस्कार, माझ्या नवीन अशा व्लॉगमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आजची सुरुवात ही एक कप मस्त संध्याकाळच्या चहाने झाली होती. नंतर संध्याकाळी ठरलं की बाबा डोसे बनवायचे. मग डोसे फक्त बनवून चालत नाही, आमच्याकडे तीन टाईपच्या चटण्या लागतात. मग काय, सुरुवात तर करावीच लागेल. बटाटे उकडायला ठेवले, खोबरे चिरून घेतले, टोमॅटो पण वगैरे फ्रीजमधून वगैरे काढून ठेवले. आणि जे खोबरं होतं त्यात मिरची, कोथिंबीर वगैरे जे काही आपल्याला टाकायचं, मी शेंगदाणे थोडं टाकते, असं सगळं बारीक वाटून घेतलं होतं. आणि कोथिंबीर मी टाकते, मला स्वतःला आवडतं म्हणून. मग हे सगळं वाटण साईडला ठेवलं करून आणि दुसऱ्या फोडणीची तयारी केली. फोडणीमध्ये काय, जे तेल टाकलं आणि जिरे मोहरी टाकायचं किंवा फक्त मोहरी जरी टाकली तरी चालते, पण मी जिरेही टाकते, थोडी टेस्ट वेगळी येते. मग हे सगळं मिश्रण जे आहे वाटलेलं ते टाकायचं त्यात आणि ही भाजी चटणी जी आहे खोबऱ्याची ती रेडी होते. थोडीशी शिजत ठेवायची आणि जेवढं पाणी पाहिजे तेवढं ठेवायचं, म्हणजे ते व्यवस्थित अशी म्हणजे आवडते पण प्रत्येकाला पण तसं जमतं. नंतर बटाटे उकडले होते. नंतर मग हे मी काय केलं, कढईमध्येच टोमॅटो आणि लाल मिरच्या ज्या सुक्या असतात त्या आणि लसूण तर पाहिजेलच, लसूणने वेगळी चव येते ह्या चटणीला, टोमॅटोची चटणी. आणि मग हे शिजायला ठेवलं, हे पूर्ण शिजून म्हणजे पाणी त्यातले टोमॅटोच्या वरची सालं आपोआप निघली पाहिजेत असं केलं. नंतर शिजत घातले आणि थोड्या वेळानंतर बघितलं तर हे सगळं शिजलं होतं आणि टोमॅटोची सालं काढली. नंतर आमच्याकडे काही पिक्चर बघायचं चालूच असतं आणि ते पण साऊथ इंडियनवाले, साऊथचे पिक्चर्स आवडतात आमच्यात सगळ्यांना आवडतात. मग हे काय, हे जे वाटून जे म्हणजे सालं वगैरे काढून घेतली, बटाट्याची पण सालं काढून घेतली, कारण सगळी पटापटा सगळी गोष्टी करायच्या होत्या, कारण नंतर डोसे बनवायला वेळ लागतो खूप. मग ह्या चटण्या बनवल्या ना मग डोसे आरामात बनवता येतात. मग हे सगळं मी यात ना फक्त च ते जे मिश्रण होतं ते वाटून घ्यायचं मिक्सरमध्ये, मिक्सरने. आणि कारण टोमॅटो, लसूण, मिरची आणि नंतर जर तुम्हाला पाहायला असेल तर थोडेसे तिखट वगैरे टाकू शकता, पण ह्यात काही नाही, कारण हिरव्या ज्या ला सॉरी लाल सुक्या मिरच्या होत्या ना त्यामुळे त्याची चवच वेगळी लागते आणि टेस्ट पण खूप छान लागते. वाटून घेतलं आणि जिरे मोहरीचा तडका दिला आणि ही मिश्र हे भाजी जी आहे हे वाट म्हणजे सॉरी हे चटणी जी आहे हे म्हणजे शिजत ठेवली. आणि ह्यात कोथिंबीर वगैरे काही टाकत नाही मी, सेम एज अशीच ठेवते, पण खूप टेस्टी लागते, आंबट तिखट गोड अशी. गोड नाही टाकत साखरला, पण आंबट तिखट मस्त चव लागते असं. आता हे भाजी चटणी रेडी आहे. आता टा तयारी करायची, ते बटाटे उकडले, तर आता एकच <laughs> गोष्ट बाकी आहे. बटाटे पण उकडून सालं वगैरे काढून घेतली होती. आता परत त्याला फोडणी द्यायचं, म्हणजे जिरे मोहरीचा तडका तर प्रत्येकच गोष्टीला आलाच पाहिजे आणि येतोच. नंतर कांदा, मिरची, ज्या काही आपण सुका बटाटा वगैरे करतो त्या त्याच्यासाठी ज्या गोष्टी लागतात ते मी सगळं करून घेतलं. आणि तुम्हाला आवडतात का डोसे? आणि बाहेरचे तर खूप आवडतात, पण घरातले पण डोसे खूप आवडतात मला बनवायला पण आणि खायला पण.
मग काही बटाटे सगळं मसाला वगैरे टाकला होता, हळद वगैरे. मग आता बटाटे टाकून मस्त असं भाजी रेडी केली आणि भाजी रेडी केली. हे सगळ्या चटण्या वगैरे रेडी करून अर्णव तर पहिल्यांदाच खायला बसला. रे डोसे तर बनवून झाले, जे काय आहे त्याचं चालू होतं, मी त्याला वाढत होते. आणि तुम्हाला कसे वाटले डोसे बनवलेले, सगळ्या चटण्या कशा वाटल्या नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की बाबा कशा वाटल्या, कशी आहेत किंवा तुम्ही करता का.